इकडून डॉक्युमेंटची लाईन चालू होती, आम्ही इकडे डॉक्युमेंटच्या लाईनमध्ये लागलेलो आहोत. इकडून डॉक्युमेंटची लाईन चालू होती, इकडून वापस जे विद्यार्थी येऊन राहिले होते यायला विचारलं काहून रे बा काय झालं, डॉक्युमेंटमध्ये घटले. कारण की तिथं भरतीमध्ये गेल्यानंतर एक असा पडदा हे राहते तंबू, डॉक्युमेंटमध्ये अपात्रवाले विद्यार्थी, पात्र विद्यार्थ्याची लाईन. म्हणजे पा इथं पण करू शकतो आपण डॉक्युमेंटमध्ये, म्हणून डॉक्युमेंटले व्हॅल्यू द्या, डॉक्युमेंट पाहिजे प्रत्येकाजवळ. अपात्र होऊन यायचं आहे का आपल्याला, एवढी प्रॅक्टिस केल्यानंतर, एवढा अभ्यास केल्यानंतर डॉक्युमेंटमध्ये अपात्र करते बरं, वापस पाठवते. म्हणून पहा शांततेत ऐकून घ्या, डॉक्युमेंट पाहिजे किती, जास्त डॉक्युमेंट नाही पाहिजे. मी आता इथं थोडं कॅल्क्युलेशन सांगतो तुम्हाला की डॉक्युमेंट नेमके पाहिजे किती. पाच मिनिटाचा विषय आहे, शांततेत ऐकून घ्या. आठ ते दहा फोटो पाहिजे तुम्हाला, पासपोर्ट साईज फोटो आठ ते दहा, आलं लक्षात. नंतर जन्माचा दाखला हा शब्द तुम्ही ऐकला असाल, पोरायला समजत नाही जन्माचा दाखला नाही आहे म्हणते माझ्याजवळ. जन्माचा दाखला म्हणजे काय? जन्माचा दाखला हा जन्म झाल्यानंतर भेटत असते, परंतु आता तुमच्याजवळ नाही आहे तर तुम्हा तुम तुम्ही तिथं टी सीचा वापर करू शकता. जर टी सी नाही आहे तर बोनाफाईडचा वापर करू शकता. यापैकी तीनपैकी काही वापरा. ओके, चला पहा. नंतर हे काय आहे दहा बारा जी डी, तर पहा ऐकून घ्या. हे वय दहावी बारावी, हे जी वय ग्रॅज्युएशन आणि हे वय डी डिप्लोमा वगैरे डिग्री वगैरे तुमच्याजवळ आहे का? तर पहा दहावी म्हणजे काय, तर दहावीत तुम्हाला बोर्ड सर्टिफिकेट आणि गुणपत्रिका तुमच्याजवळ असेल, दहावीची मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट. इथं बारावीची मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट. ग्रॅज्युएशनचं तुमचा जो कंप्लीट असेल तर जे काही तुम्ही फेल झाले पास झाले सगळे मार्कशीटात जमा असेल ते ते ठेवायच्या जवळ. प्लस <clears throat> diploma किंवा काही डिग्र्या एक्स्ट्राच्या, काही स्पोर्टचे certificate, typing, M S C I T extra जर काही तुमच्याजवळ असेल तर सर्व सोबत ठेवा. Okay, doubt clear. नंतर पहा कास्ट सर्टिफिकेट, डोमेसियल आणि नॉन क्रिमिलियर हे जे तीन घटक आहे इथं पोट्टे मोठे कन्फ्यूज होते आणि चार ते पाच मिनटात थोडं कवर करू लागलो. आता आपल्याला वेळ नाही आहे मेन म्हणजे. तर पहा कास्ट सर्टिफिकेट, डोमेसियल आणि नॉन क्रिमिलियर हे कोणाकोणाला लागते, तर पहा ऐकून घ्या शांततेत. कास्ट सर्टिफिकेट लागते असं समजा सगळ्यालेच लागते कास्ट सर्टिफिकेट, सगळ्यालेच, पण लागत कोणाला नाही हे ऐकून घ्या तुम्ही. कोणाला लागत नाही हे ओपनमध्ये फॉर्म भरणाऱ्याला लागत नाही, किंवा ब्राह्मण पठाण वगैरे जे आहे किंवा जे कास्टमध्ये नाही आहे, कॅटेगरीत नाही बसत फॉर्म भरू शकत, त्या कोणालाच कास्ट सर्टिफिकेटची गरज नसते. म्हणजे ओपनमध्ये मध्ये फॉर्म भरणारे किंवा ओपनमधले व्यक्ती, ओपनचे कॅन्डिडेट यायला कास्ट सर्टिफिकेटची गरज नसते. ओके, आता इथं आणखी ई डब्ल्यू एसले पण गरज नसते, कारण की त्याच्याजवळ स्पेशल त्याचं सर्टिफिकेट असते, तर ई डब्ल्यू एसले तिथं त्याची गरज नाही आहे. झालं. बाकी मग ओ बी सी वगैरे सर्व बाकीच्या सगळ्या जात सगळ्या कॅटेगरीला कास्ट सर्टिफिकेट पाहिजेच. ओके, नंतर पहा डोमेसियल म्हणजे आदिवास प्रमाणपत्र, हे जातीचं प्रमाणपत्र आहे, कास्ट सर्टिफिकेट जात प्रमाणपत्र, हे व डोमेसियल आदिवास प्रमाणपत्र हे कोणाला पाहिजे? हे सगळ्यालाच पाहिजे, प्रत्येकाकडेच असते. महाराष्ट्राचे आपण आदिवासी आधीपासून राहणारे लोक, आदिवास आदिवासी, तर हे डोमेसियल आहे, हे आदिवास प्रमाणपत्र हे प्रत्येकाकडे असतेच, हे निघतेच सगळ्याचं असनच. आता हे नॉन क्रिमिनल, इथं इथं थोडीशी झंझट आहे. सर आम्हाला नॉन क्रिमिनल लागन काय, आम्हाला नॉन क्रिमिनल लागते काय, आम्हाला नाही लागत. तर हे कोणाला लागते कोणाला नाही लागत सांगतो पहा. हे पहा इथं लिहिलेलंच आहे, एस सीले लागत नाही आहे, एस टी कॅटेगरी लागत नाही, ओपनमध्ये जर फॉर्म भरत असाल तर लागत नाही, ई डब्ल्यू एसवाल्यालाही लागत नाही, कारण की त्याच्याजवळ ते लागत नाही, ई डब्ल्यू एसवाले आले आले आता याच्यात. तर non criminal S C S T ओपनवाले लागत नाही. तर मग हे जर तुम्ही असाल तर तुम्हाला गरज नाही नॉन क्रिमिनल काढायची, बाकी सगळ्यांना नॉन क्रिमिनल पाहिजे. आता काही पोट्टे असे आहे नगिने जे म्हणून माझं नॉन क्रिमिनल आहे, माझ्याजवळ नॉन क्रिमिनल आहे, माझ्याजवळ नॉन क्रिमिनल आहे, अबे डेट गेली आहे त्याची, डेट चेक कर पहिले तू, त्याची व्हॅलिडिटी गेली पगल्या, डबल काढ जाय. हे नॉन क्रिमिनलची डेट पण तपासा लागते रे बा, नॉन क्रिमिनलची डेट जात असते, आता दरवर्षी रिन्यू करावं लागते नॉन क्रिमिनल. पहिले सर्व विद्यार्थ्यांनी हे नॉन क्रिमिनलची डेट पाहून घ्या. आता व्हिडिओवर आले मग काही पोट्टे म्हणून अरे नॉन क्रिमिनल डेट आपली चेक केली करून घे भावा, गेली गेली का पाहून घे पहिले, ठीक आहे. नॉन क्रिमिनल रिन्यू करावं लागते, ते कास्ट सर्टिफिकेट एक वेळा काढल्यावर डबल काढायची गरज नसते, ठीक आहे. इथं विषय संपला. आता याच्या व्यतिरिक्त काय डॉक्युमेंट काही नाही आहे. पोलीस भरतीचे एवढे डॉक्युमेंट की एवढी झंझट नसते, नॉर्मली डॉक्युमेंट असते पोलीस भरतीचे, त्याच्यात एवढं काही विचार करण्यासारखं नाही आहे, ठीक आहे. हा व्हिडिओ कसा आवड वाटला आ, आवर्जून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करता, सबस्क्राईब करून ठेवा, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी रोज आणून राहिलो. काय ना काही तुम्हाला जर आणखी काही डाऊट असेल किंवा काही प्रश्न असेल तर कॉमेंटमध्ये विचारा, मी प्रत्येकाचं उत्तर देतो शक्यतो. ठीक आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये थांबू, पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.